आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
स्वयंदीप फाउंडेशनतर्फे वेळवंड खोऱ्यात शालेय साहित्य वाटप. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या वेळवंड खोऱ्यातील विद्यार्थ्यांसाठी स्वयंदीप सोशल फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं शालेय साहित्य आणि खाऊ वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. दिनांक 6 जुलै 2025 रोजी मौजे वेळवंड पंचशील नगर इथं पार पडलेल्या या उपक्रमात बारेमाळवाडी, कर्णवडी, पसुरे, राजघर, वेळवंड, जयपाल पांगारी, सांगवी, वेळवंड खोरे हा एवढ्या गावातील इयत्ता पहिली ते 15वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्या, स्टेशनरी साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवासात भक्कम आधार मिळाला. या कार्यक्रमात स्वयंदीप सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा मानसीताई वानखेडे, बार्टी पुणेच्या प्रकल्प अधिकारी सुनंदा गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मी वाघमारे वाघोली यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या भाषणात ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी सातत्यानं शैक्षणिक सहाय्य देण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाच्या वेळी वर्षा चौरे, रमाताई आठवले, रीना सोनवणे यांची उपस्थिती लाभली. स्थानिक माजी सरपंच बबन कांबळे, ग्रामपंचायत सदस्य कविता बाळू कांबळे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण मारुती दिघे, पोस्ट मास्टर लक्ष्मण कांबळे, पारुबाई सुरेश कांबळे, सिंधुताई मारुती दिघे, छबन कांबळे, रोहित कांबळे, मोहन कांबळे, दीपक शेलार उपस्थित होते. पोलीस पाटील दगडू कांबळे यांनी आभार प्रदर्शनात म्हटले, स्वयंदीप फाउंडेशनचं हे दातृत्व विद्यार्थ्यांच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणेल. भविष्यातही अशीच मदत लाभावी हीच अपेक्षा आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ, शिक्षक वृंद व स्वयंसेवकांनी सहकार्य केले. सामाजिक भान जपत विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा हा उपक्रम प्रेरणादायी ठरला. यासाठी सुनील धर्माजी मोरे, एकतावादी भोर तालुका कार्याध्यक्ष यांचे विशेष सहकार्य लाभले.